नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. जाणून घेऊया दिवसभरातील ठळक घडामोडी. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी 1.25 लाखाची मदत द्या. धुळे जिल्हा अधिकारींना जिल्हाधिकारींमार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन. धुळे जिल्ह्यासह सर्वत्र पावसाने धुमाकूळ घालत शेतकऱ्यांच्या शेतातील शेतीमालाचे मोठ्या प्रमाणात नुकसान होऊन शेतकरी संकटात सापडलेला आहे. मुख्यमंत्री साहेबांनी तात्काळ पंचनामे करण्याचे आदेश देऊन शेतकऱ्यांना हेक्टरी 1,25,000ची नुकसान भरपाई द्यावी, शिवाय शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी यासह शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी आज धुळे तालुक्यातील जुनवणे, नंदाडे, गरताळ येथील शेतकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत राज्याचे मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलेले असून लवकरात लवकर शेतकऱ्यांना न्याय देण्यात यावा, अन्यथा उग्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल असा इशारा सामाजिक कार्यकर्ते आबासाहेब यांनी दिलेला असून त्यांच्या नेतृत्वात आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. दरम्यान याप्रसंगी शेतकरी देखील उपस्थित होते.
आम्ही सामाजिक कार्यकर्ता अनिल शंकर वाघ या निवेदनाद्वारे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेब उर्फ देवाभाऊ यांना या बातमीद्वारे निवेदनाद्वारे सूचित करीत आहोत की संपूर्ण महाराष्ट्र पाण्याखाली डबडबला आहे आणि त्यातच आमचा धुळे जिल्हा देखील खूप पाण्याखाली डुबला आहे. म्हणून मुख्यमंत्री साहेबांनी ओला दुष्काळ जाहीर करावा या निवेदनासाठी आम्ही कलेक्टरमार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यासाठी आलो आहोत. माननीय मुख्यमंत्री साहेब, तुम्ही आता जो नाशिकला कुंभमेळा होत आहे त्या ठिकाणी त्या नागड्या साधूंसाठी 14,000 कोटी रुपयाची तरतूद करीत आहात आणि संपूर्ण महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांसाठी फक्त 2215 कोटीची तरतूद करीत आहात. लाडके मुख्यमंत्री साहेब उर्फ देवाभाऊ, तुम्ही स्वतःला अजून उपाधी लावून घेतायत. शेतकऱ्यांचा कैवारी ही उपाधी तुम्हाला शोभत नाही, कारण ही उपाधी फक्त दोनच व्यक्तींना शोभते. पहिले म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःच्या सैन्याला सांगितलं, खबरदार जर कधी शेतकऱ्याच्या मिरचीच्या देठाला हात लावला तर हात कलम केला जाईल. स्वतःच्या सैन्याला बरकावून सांगणारे पहिले शेतकऱ्यांचे कैवारी छत्रपती शिवाजी महाराज आणि दुसरे म्हणजे बाबासाहेब डॉक्टर भीमराव आंबेडकर यांनी बाबा शिवाजी महाराजांचा सर्व राज्यकारभार हा संविधानात लिखित स्वरूपात केला आणि 65 या कलममध्ये शेतकऱ्यांना पूर्णपणे संघटन करून मोबदला देण्याचं काम बाबासाहेबांनी केलं. तर दुसरा कैवारी बाबासाहेब आहेत शेतकऱ्यांचे, तरी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री लाडके देवाभाऊ यांनी पूर्ण महाराष्ट्र ओला दुष्काळ जाहीर करण्यात यावा या निवेदनाद्वारे मी असं सूचित करीत आहो. जय भीम, जय संविधान.